Nanded जिल्ह्यात बस स्थानक व शहरात प्रवास करत असताना महिलांच्या गळ्यातील व पर्समधील सोन्याचे दागिने चोरीचे प्रमाण वाढल्याने चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेण्याकरिता पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब यांची स्थानिक गुन्हे शाखा Nanded येथील पोलीस निरीक्षक यांच्या यांना आदेश दिलेले होते. Nanded जिल्ह्यात बसमध्ये चढताना व प्रवास करत असताना महिलांचे दागिने चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरील गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे.
विशेष करून अ, शहरामध्ये किंवा तालुका प्लेसमध्ये बसस्टँड किंवा गर्दीच्या ठिकाणामध्ये ठिकाणावर अ, महिलांचे अ, दागिने जे म मंगळसूत्र असू द्या किंवा गंठण हे बऱ्याच प्रमाणात चोरी जात होते. तर त्या असे बरेच गुन्हे Nanded जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. तर त्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांनी अ, स्थानिक गुन्हे शाखेला अ, सदर घटने म्हणजे गु- गुन्ह्याचा उलगडा करण्याबद्दल आदेश दिले होते. तर त्याप्रमाणे एल सी बीची एक टीम तयार करून अ, सदर गुन्ह्याच्या ह्या मोडचे जे आरोपी आहेत त्यांच्या अ, शोधाबाबत त्यांना आदेशित करण्यात आले होते. आणि त्याप्रमाणे यांनी बऱ्याच अशा गर्दीच्या ठिकाणी किंवा बसस्टँडला व्हिजिट करून त्या ठिकाणची बरीच माहिती घेतली आणि त्यानंतर आम्हाला अ, एक लेडीज ज्यांचे नाव आहे दुर्गा दुर्गा हातावणे, हे अठ्ठावीस वर्षाचे आहे, हे राहणार देगलूरचे आहेत आणि त्यांचे इतर जे त्यांचे मामा आहे हिवराज उपाध्याय आणि इतर त्यांचे जे दोन साथीदार आहेत हे आम्हाला अ, Nanded बसस्टँडला मिळाले. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता तर त्यांनी अशा मोडसचे बरेच गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. असे एकूण चौदा गुन्हे Nanded शहर जिल्ह्यामध्ये दाखल आहेत आणि ह्या गुन्ह्यामध्ये एकूण सहा लाख चौसष्ट हजार नऊशे चौतीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण चौदा गुन्हे आहेत आणि ह्याच्यामध्ये सोबत इतर कोणी आरोपी आहेत का आणि इतर गुन्हे अजून त्यांनी केलेले आहेत का त्याबद्दल तपास चालू आहे.